नमस्कार मंडळी, कुणाल कामरा ह्या प्रकरणावरती एका वेगळ्या अँगलमधून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आपलं राज्य ह्या देशातलं सर्वात सुजलाम आणि सुफलाम राज्य म्हणवलं जातं, परंतु राज्याची आणि देशाची जी इकॉनॉमिक ग्रोथ आहे त्यामध्ये सामान्य जनांचं पार्टिसिपेशन किती असा अभ्यास खचितच केला जातो. उदाहरणार्थ एका गल्लीची आर्थिक परिस्थिती काय याचा अभ्यास करण्यासाठी जर सर्व रहिवाशांची net worth divided by number of people असं केलं तर वास्तविक परिस्थिती समजेल का? म्हणजे समजा एका गल्लीत दहा लोक राहतात, त्यातल्या एक जणाची नेटवर्थ ही दहा करोड आहे आणि बाकीचे सर्वजण कफल्लक असतील तर पर कॅपिटा नेटवर्थ किती येईल? वन करोड, राईट? परंतु हे फसवं चित्र आहे. नव्वद टक्के लोक हालाखीचं जीवन जगताना पण सगळे करोडपती असल्याचा आभास निर्माण होईल, बरोबर आहे की नाही? आपल्या या समृद्ध राज्याची परिस्थिती पण वेगळी नाही. देशातले सर्वाधिक अब्जाधीश मुंबईमध्ये राहतात, त्यामुळे राज्यातला प्रत्येक माणूस समृद्ध असल्याचा आभास निर्माण होतो. शहरी भागातली परिस्थिती त्यातल्या त्यात बरी आहे, परंतु निम शहरी आणि ग्रामीण भागातील सोशो इकॉनॉमिक रियालिटी भीषण आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ही परिस्थिती ओळखली आणि लाडकी बहीण असो किंवा इतर अनेक महत्वाकांक्षी योजना सर्वसामान्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी त्यांनी राबवल्या. आता हे बघून काही सो कॉल्ड एलिट लोकांच्या पोटात दुखू लागलं, कारण गोरगरिबांची उन्नती झाली तर यांना अल्प दरात राबवायला मजूर कुठून मिळणार, राजकारण्यांना शे दोनशे सभेला आणि पाचशे मतदानाला माणसं कुठून मिळणार? मग विदेशात बसून योजना तयार होऊ लागल्या, इस बंदे को कैसे रोके. यातून त्यांच्या सुपीक डोक्यातून काही स्ट्रॅटेजिक मूव्ज तयार झाल्या, जसं red herring fallacy, ad hominem fallacy वगैरे सारख्या धूर्त खेळी वापरून शिंदे साहेबांना, महायुतीला तसेच तमाम उजव्या विचारसरणीच्या नेत्यांना घेरण्याची एक दीर्घ योजना तयार करण्यात आली आहे आणि ह्या योजनेला आंतरराष्ट्रीय स्तरावरून एक्झिक्यूट केलं जात आहे. कुणाल कामरा हे तर ह्या हिमनगाचं फक्त एक टोक आहे. हळूहळू हे अटॅक्स तीव्र झाल्यास आश्चर्य वाटायला नको. इलॉन मस्क ह्या भारतद्वेषी उद्योजकाचं ग्रोक ए आय बघा, अत्यंत बायस्ड अशा पद्धतीने काही विशिष्ट पक्षपाती नीतिमूल्यांशी सुसंगत अशा पद्धतीने ह्या ए आयचा अल्गोरिदम ट्रेन केला गेला आहे. ग्रोक ज्या पद्धतीची उत्तरं देत आहे त्यावरून तो कोणती आयडियोलॉजी प्रमोट करत आहे, कोणाला जाणीवपूर्वक डिफेम करत आहे, हे कोणत्याही सुज्ञ माणसाला लगेच लक्षात येईल. इलॉन मस्कने आता एक माणूस हाताशी धरला आहे, बदनाम युट्यूबर ध्रुव राठी, जो जर्मनीत राहून आजवर उजव्या विचारसरणीवर व हिंदुत्ववाद्यांवर विखारी हल्ले चढवत आला आहे. ध्रुव राठीने कुणाल कामराला पाठिंबा देतानाच तीस युरो डोनेट केले आहे आणि इन्कलाब जिंदाबाद अशी कमेंट देखील त्याच्या युट्यूब व्हिडिओच्या खाली केलेली आहे. म्हणजे हे सगळं नेक्सस लक्षात घ्या मित्रांनो. कोण आहे हा कुणाल कामरा नावाचा विदूषक? काय कर्तृत्व आहे याचं? काय योगदान दिलंय त्याने ह्या राज्यासाठी, ह्या देशासाठी? काय अभ्यास आहे याचा इथल्या प्रश्नांबाबत? याने कधी गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची दुःख समजून घेतलीत का? हा कधी कुठल्या आपत्तीमध्ये मदत कार्यासाठी धावलाय का? या समाजासाठी, या देशासाठी याच्याकडे काही विजन आहे का? हा शिंदे साहेबांवर टीका करतोय, हा मोदीजींविषयी गरळ ओकतोय, निर्मला सीतारामन, सुधा मूर्ती यांच्यासारख्या स्त्रियांची खिल्ली उडवतोय, न्यायमूर्ती असो, पत्रकार असो, हा सर्वांना नडतोय.
तो एक प्रसिद्धी लोलूप विकृत माणूस आहे हे जरी लक्षात घेतलं तरी काही निर्बुद्ध लोक जे त्याच्या टामटूम जोकवर हसतात त्यांची मात्र कीव येते. एखाद्या फुटकळ पंचलाईनवर किंवा एका बालिश विनोदावर हे असे बेंबीच्या देठापासून हसतात जणू काही जगातील सर्वात भारी विनोद ऐकला. हे लोक याच्यामुळे हसत नाही कारण तो विनोद भारी असतो, ते हसतात कारण त्यांना दाखवायचं असतं की त्यांना जोक समजलाय. आणि विशेषतः जोक इंग्रजीत असला तर मग एवढं मोठ्याने हसतात की बस. एक तर इंग्रजी समजते म्हणून आम्ही किती एलिट क्लासला बिलॉंग करतो आणि जोक समजला म्हणून आम्ही जगातलं किती मोठं गुपित डिकोड केलं हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न हे लोक करत असतात. काही फॅन्स तर इतके सुमार बुद्धीचे असतात की कॉमेडियनने पाद मारली तरी ते दाद देतात, फक्त पाद इंग्रजीत मारायला हवी. हे विनोदवीर नाही, यांच्याकडे कुठलाही सेन्स ऑफ ह्युमर नसतो, हे फक्त स्वतःला सुपेरियर समजून हसत असतात. या कामऱ्याला सपोर्ट करणारे, याच्या नो ब्रेनर विनोदावर फिदी फिदी हसणारे, कमेंट्स करणारे, त्याला पैसे पाठवणारे कोण आहेत? एकतर विदेशातले किंवा हिंदी पट्ट्यातले इंग्रजाळलेले ब्रेन वॉश झालेले लोक. बरं, किती मराठी जनांना हे विडंबन रुचलं? किती लाडक्या बहिणींनी कामराला योग्य ठरवलं? जवळपास शून्य टक्के. एक असा नेता जो दिवस रात्र जनतेसाठी झटतो, आपत्तीस्थळी स्वतःचा जीव धोक्यात घालून रात्री बेरात्री धाव घेतो, यंत्रणांकडून काम करून घेतो, गोरगरिबांसाठी कणव बाळगतो आणि हे असले विदूषक अशा नेतृत्वावर चिखलफेक करतात आणि स्वतःला फार काही समजतं अशा आविर्भावात वावरणारे, परंतु कवडीचाही अभ्यास किंवा वाचन नसणारे काही गलिबल लोक यांच्या प्रभावाखाली येत असतील तर अवघड आहे. मंडळी, एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्या, कामरा हे हिमनगाचं टोक आहे फक्त. एक फार मोठी इकोसिस्टम ऍक्टिव्हेट झालेली आहे जी चांगलं काम करणाऱ्या लोकांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करून जनमताला प्रभावित करू पाहत आहे आणि काही विशिष्ट विचारधारा जनमानसात रुजू पाहत आहे. कामरासारख्या विदूषकांना आपण किती महत्त्व द्यायचं हेही आता आपल्याला ठरवायला लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.